काही दिवसांपूर्वी असा एक इन्सिडन्स OPDमध्ये मी स्वतः बघितला आहे. पेशंट इतकं तळमळत आलेलं, किडनी स्टोन होता पेशंटला, प्रिव्हियस सोनोग्राफीचे रिपोर्ट होते, त्यात आम्ही बघितलं तर पाईपमध्ये स्टोन होता, पण त्याला बरेच दिवस झाले होते, अगदी एक 6 महिन्यापूर्वीचा त्याचा रिपोर्ट असेल. रिपोर्ट बघितल्यावर लक्षात आलं की पेशंटला स्टोन वारंवार होतोय आणि आतासुद्धा पेशंटला प्रचंड त्रास होतोय. एक एक्झामिनेशन करताना जाणवलं की पेशंटचा ब्लॅडर पाल्पेबल आहे, युरिन बराच वेळ तटलेली आहे, पेशंटला लघवीच झालेली नव्हती. आणि मग आम्ही पेशंटला सांगितलं की इमर्जन्सीमध्ये तुमची परत एक रिसोनोग्राफी करून घेणं गरजेचं आहे. सोनोग्राफी झाली, पेशंट परत आमच्याकडे आला, हट्टच होता की मला परत ऑपरेशन करायचं नाही आहे, मला औषधानेच खडा पाडायचा आहे. सोनोग्राफी बघितल्यानंतर सोनोग्राफीचा रिपोर्ट हा होता की युरिनरी ब्लॅडरमध्ये म्हणजे मूत्राशयातच 30 mmचा स्टोन होता. आता कसं असतं, किडनीपासून मूत्राशयापर्यंतची जी पाईप असते ती 6 mmची असते. स्टोन 30 mmचा पेशंटच्या मूत्राशयात असल्यानंतर कुठलीही कन्झर्वेटिव्ह ट्रीटमेंट, झाडपाल्याची ट्रीटमेंट आणि कुठलीही ट्रीटमेंट इथं वर्क करणार नाही हे मला आणि सरांना माहिती होतं. त्यामुळे आम्ही पेशंटला सरळ सांगितलं की बाबा ह्याला ऑपरेशनची गरज आहे.